लोकसभा निवडणुकीचा आज निकाल आहे आणि सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे ती निकालाची. आपल्यासोबत त्याच संदर्भात बोलण्यासाठी भाजपचे उमेदवार उज्ज्वल निकम सर आहेत. सर, काय सांगाल, आज निकाल आहे, उत्सुकता लागलेली आहे, मात्र तुम्ही जिम करायला आलेले आहे, केवढी उत्सुकता आहे तुम्हाला? तुम्ही देखील उमेदवार आहात, काय वाटतं?
मी जिम नित्यनेमाने करतो. गेल्या अनेक वर्षापासून मी नेहमी जिममध्ये येत असतो. कारण असं आहे की शारीरिक व्यायाम आणि तुमचा स्ट्रेस बाजूला होतो. आपल्याला जो स्ट्रेस येत असतो तो दूर करण्याचा मार्ग म्हणजे शारीरिक व्यायाम आणि विशेषतः चांगल्या जिममध्ये जाऊन वर्कआउट करणं. आणि ही जिम एक मी जे राहतो ह्या भागातील स्टार फ्लेक्स ही उत्कृष्ट जिम आहे आणि त्याच्यामुळे नित्यनेमाने मी सकाळी जिममध्ये व्यायामाला येत असतो.
मात्र सर
निकाल काय लागेल याची मला कधीही चिंता नव्हती आणि नसणार, कारण मी जे काही काम केलं, माझ्या पक्षाने काम केलं, हे लोकांना माहिती आहे.
सर कोर्टामध्ये अनेक निकाल झाले, क्राईमचे निकाल असेल किंवा अन्य कोणते निकाल असतील, मात्र आज राजकीय निकाल तुमच्या आयुष्यातला पहिलाच निकाल आहे, काय भावना आहे नेमकी, काय वाटतं?
नाही, असं आहे की आतापर्यंत न्यायालयामध्ये मी गुन्हेगारांच्या विरुद्ध लढत आलो, तिथेही निकाल लागत होता, पण तो निकाल जनतेला आनंददायक असणार असा. राजकारणातील निकाल हा वेगळा असतो, परंतु आपण लोकांच्या करता कामं केली तर लोक आपल्या बाजूने होतात, आपल्याला मतदान करतात, हे पंतप्रधान मोदीजींनी दाखवून दिलं आहे. आणि मला असं वाटतं की मी जे काम केलेलं आहे ते लोकांना माहिती आहे. जरी राजकारणातलं माझं हे पहिलं पाऊल असलं तरी मला खात्री आहे की मी विजयी होणार.
अ, विजयी झाल्यानंतर पहिलं पाऊल नेमकं कोणतं असेल?
नाही, आज त्याचं भाकीत करणं कठीण आहे, परंतु चांगली कामं करणे करण्याची प्रेरणा मला परमेश्वर सतत देवो ही प्रार्थना.
खूप खूप धन्यवाद सर saam टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन रोहित शिगवणसह मी सूरज मसुरकर, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.